जलजीवन मिशन अंतर्गत स्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण याविषयी आयोजित प्रशिक्षणास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जलजीवन मिशन हा केंद्र शासनाचा महत्त्वपूर्ण प्रकल्प असून या प्रकल्पांतर्गत ग्रामपंचायत स्तरावरील भागधारकांसाठी पाणी पुरवठा योजनेशी निगडीत स्रोत बळकटीकरण आणि शाश्वतीकरण याविषयी दिनांक चौदा ते एकोणीस जुलै दरम्यान प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. केंद्र पंचायत समिती दक्षिण सोलापूर इथं जिल्हा परिषद सोलापूर, पंचायत समिती दक्षिण सोलापूर, पृथ्वी संग्राम ग्रामविकास संस्था कडेपूर जिल्हा सांगली आणि परिश्रम ग्रामीण विकास संस्था मंगळवेढा यांच्या संयुक्त विद्यमाने याचं आयोजन करण्यात आलं होतं. दक्षिण पंचायत समिती सोलापूरचे गटविकास अधिकारी सुभाष कवितके यांच्या मार्गदर्शनाखाली दादासाहेब यादव यांच्या हस्ते या प्रशिक्षणाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रशिक्षणाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्रशिक्षणार्थींना गटचर्चा, खेळ या माध्यमातून या अंतर्गत प्रशिक्षण देण्यात आलं. प्रशिक्षणात यशदाचे प्रशिक्षक भीमराव तुळजापुरे, सौदागर देवघन, उषा चव्हाण, कल्पना चव्हाण आणि सिद्धांत बाबरे यांनी मार्गदर्शन केलं. दरम्यान या प्रशिक्षणाचा समारोप मोठ्या उत्साहात करण्यात आला. या प्रसंगी शिवस्मारक सभागृहाचे समिती अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे, जैन समाजाचे प्रदेश उपाध्यक्ष पदमचंद राका आणि भीम प्रतिष्ठानचे संस्थापक बाबा बाबरे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सहभागी प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र देण्यात आली. हे प्रशिक्षण यशस्वी करण्यासाठी तालुका समन्वयक गौरी तुपे, दीपा धेंडे, उपविभागीय पाणी गुणवत्तेच्या सोनाली कुलकर्णी, माणकेश्वर वाघे, विकास कानकुर्ते आदींनी परिश्रम घेतले. संस्थेचे अध्यक्ष दादासाहेब यादव, मनुष्यबळ विकास सल्लागार तज्ज्ञ शंकर बंडगर, संस्थेचे जिल्हा समन्वयक रजाक शेख तसंच पंचायत समिती दक्षिण सोलापूर यांचं यासाठी विशेष सहकार्य लाभलं.
वापर कसा करावा, किती हालाकीची परिस्थिती होती एक काळ असा पाहिलेला आहे की गावाकडे असताना सर्वांची धुनी नदीतच व्हायची. सगळे मोठे बायका संध्याकाळच्या वेळेला बादल्या हे ते डोक्यावर मोठे मोठे पातेले त्यात कपडे घालून घेऊन धुवायला जायचे. आणि प्यायला पाणी मात्र गल्लीत एखादंच विहीर असं असायचं की ते फक्त पिण्यास योग्य पाणी. पाच दहा विहिरी जरी झाले तर ते एखाद दुसरा विहीरच पिण्याच्या पाण्याला योग्य असायचं आणि आणून काटकसरीने पद्धतशीरपणे त्याचा वापर केला.